ज्योतिषशास्त्र हे वेदांचा अंग असलेल्या ज्योतिषशास्त्राचा अभ्यास ही एक साधना आहे. हा एक शास्त्रशुद्ध अभ्यासही आहे. ज्योतिषशास्त्राच्या खरेपणाबद्दल अनेक लोक शंका नेहमीच उपस्थित करत असतात. तर काही जणांचा आक्षेप हा ज्योतिषशास्त्र हे शास्त्र आहे या कल्पनेला आहे. तसे पाहिले तर सगळ्या जगभर निरनिराळ्या नावाने वेगवेगळ्या प्रकारे ज्योतिष ओळखलं जातं आणि ज्योतिषशास्त्राचे अस्तित्व प्रकर्षाने जाणवतं. त्याचे अध्ययन आणि अध्यापनही केले जाते. परंतु काही लोकांकडून अनेकदा ज्योतिषशास्त्राची हेटाळणी केली जाते. असा वर्ग जो नेहमी प्रत्येक गोष्टीसाठी प्रमाण मागत असतो. अनुभव, अनुभूती, प्रचिती या गोष्टींवर त्यांचा विश्वासच नसतो. साध्या साध्या गोष्टींना सुद्धा पुरावा द्या अशी त्यांना सवय लागलेली असते. प्रत्यक्ष डोळ्यांना दिसते तेच खरे, बाकीचे सब झूट आहे, ढोंग आहे, फसवे आहे असा त्यांचा खाक्या असतो. म्हणूनच आज मला तुम्हाला एक प्रत्यक्ष घटना घटना घडलेली सांगावीशी वाटते. एक प्रतितेय सर्जन भाषण देत होते आणि ते भाषणात म्हणाले, आत्मा नावाची गोष्ट या जगातच नाहीये. जे दिसत नाही त्याचे अस्तित्व कसे मानायचे? मी कितीतरी शस्त्रक्रिया केल्या आहेत, पण आत्मा नावाची गोष्ट मला कधीही दिसली नाही, त्यामुळे त्याचे अस्तित्व मानायला ते तयार नाही. तेव्हा तिथे असलेल्या ज्योतिषांपैकी एक ज्योतिषाने त्या डॉक्टरला विचारलं की डॉक्टर साहेब, मी तुम्हाला काही प्रश्न विचारू का? त्यावेळेस डॉक्टर साहेब म्हणाले, हो ठीक आहे, तुम्ही आत्तापर्यंत मेंदूची किती ऑपरेशन केलेली आहे? तर डॉक्टर साहेब म्हणाले, मी खूप मेंदूची ऑपरेशन केलेली आहे आणि ती यशस्वी झालेली आहे. ऑपरेशन झाल्यानंतर लोक व्यवस्थित कामाला लागलेले आहेत. मग त्यावेळेस त्या ज्योतिषाने त्यांना विचारलं की जेव्हा तुम्ही ऑपरेशन करत होतात मेंदूचं, त्यावेळेस तुम्हाला बुद्धी नावाची गोष्ट दिसली का हो? डॉक्टर म्हणाले, छे छे, मला असलं काहीही दिसलं नाही. तुम्हाला जर बुद्धी दिसली नाही तर माणसाला बुद्धी नसतेच का? म्हणजे ज्या लोकांना तुम्ही बरं केलं त्यांना बुद्धी नाही आहे का असं म्हणायचं का? डॉक्टर साहेबांना याचं काहीच उत्तर देता आलं नाही. म्हणजे पहा बरं, नुसतं संशय घेणारे, संदेह निर्माण करणारे आणि संभ्रम निर्माण करणारे हे लोक एक मर्यादेपर्यंत हे योग्य असेल.
विज्ञानाची कसोटी म्हणून ज्या बुद्धीचा आधार आपण घेतो ती बुद्धीसुद्धा अमूर्त आहे, तिला प्रत्यक्ष पाहता येत नाही. आता हवाही तशीच आहे. हवा आपल्याला दिसते का? नाही, पण जाणवते की नाही? मग ती हवा नाहीच आहे असं आपण म्हणू शकतो का? नाही, तिला अनुभवता येते. ज्योतिषशास्त्राला शास्त्र न मानणारा वर्ग शरीरविज्ञानशास्त्र, रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र यांचा आधार यांना आधारभूत मानून ज्योतिषशास्त्राला खोटे ठरवण्याचा खटाटोप करत असतात. असे असले तरी ज्यो बऱ्याचशा ज्योतिषांनी हे मान्य केलेलं आहे की वर उल्लेख केलेल्या शास्त्राप्रमाणे ज्योतिषशास्त्राला शास्त्र म्हणून मा मानण्याऐवजी मानसशास्त्र, समाजशास्त्र या शास्त्रांप्रमाणे ज्योतिषशास्त्राला जर आपण ज्योतिषशास्त्र म्हणलो तर चालणार नाही का? ते योग्यच ठरेल. मानवी मा मनाला भविष्यकाळाबद्दल जिज्ञासाही असतेच, त्यामुळे ज्योतिषशास्त्राचा उदय झाला. साऱ्या विश्वाचा केंद्रबिंदू असलेला मनुष्य प्राणी आहे, त्याची प्रगती, विकास हाच या विश्वाचा आस आणि ध्यास आहे. जोपर्यंत मानवी मनात भविष्याबद्दल आणि जीवनाबद्दल जिज्ञासा आहे तोपर्यंत ज्योतिषशास्त्राची मानवी मनाला ओढ ही राहणारच आहे. त्यामुळे जगभर ज्योतिषशास्त्राचा प्रचार आणि प्रसार, संशोधन आणि शोधकार्य हे चालूच राहणार आहे. ज्योतिषशास्त्रामुळे मनुष्याला आगामी संकटांची चाहूल लागते. त्यामुळे होणाऱ्या तीव्र दुःखाच्या दुःखाच्या झटक्यापासून त्यांचा बचाव होतो. भूकंप, पूर, वादळ, चक्रीवादळ इत्यादी नैसर्गिक आप विपत्तींची सूचना आपल्याला मिळते ती वेगवेगळ्या यंत्रांद्वारे. या यंत्रांवर आपल्याला खूप खर्च करावा लागतो पहा, पण अचूक माहिती मिळते आणि त्याच्यामुळे बरीचशी मनुष्यहानी आपल्याला टाळता येते आणि त्यांच्या मदतीचा उपयोग होतो. त्याचप्रमाणे ज्योतिषशास्त्रामध्ये मेदनीय ज्योतिष असा एक भाग आहे पहा, की ज्या ज्याच्यामध्ये निसर्गाचं परीक्षण करून अमावस्या आणि पौर्णिमा, अमावस्यांत आणि पौर्णिमांत कुंडल्या मांडून त्याच्यातले ग्रह, राशी, ग्रहांचे योग याप्रमाणे ही कुंडली आपल्याला निसर्गामध्ये येणाऱ्या आपत्तींचा कालावधीसुद्धा सांगते आणि नेमकी कोणती आपत्ती येणार आहे हेही सांगते. मग ज्योतिषशास्त्र आपल्या मदतीचं आहे की नाही हे आपणच ठरवायचं.
ज्योतिषशास्त्र हे मानवी मनाला संकटामुळे किंवा दुःखामुळे होणाऱ्या मानसिक आघातापासून बरंच वाचवू शकतं, कारण ते स्वीकारणं आणि मानसिक शक्ती वाढवणं हे ज्योतिषशास्त्र करतं. पहा, आता आपण पूर्वी पाहिलेलं आहे पहा, रामायण काळात किंवा कृष्णाच्या काळामध्ये कृष्ण आणि राम यांना बऱ्याच संकटांना सा तोंड द्यावं लागलं पहा, आणि त्यांनी ते समर्थपणे दिलं. मग आपण तर यत्किंचित प्राणी आहोत, मग आपल्या आयुष्यामध्ये दुःख आणि संकट ही येणारच आहे. त्यांनी खचून न जाता माणसांनी आपल्या मनाला उभारी द्यायला पाहिजे आणि आलेल्या सुखा आलेल्या दुःखाला सामोरं जायला पाहिजे आणि त्याच्याशी दोन हात करण्याची तयारी ठेवली पाहिजे. आता काही जणांचा आक्षेप असतो की ज्योतिषशास्त्रामुळे लोक आळशी बनतात. म्हणजे काय, असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी, अशी वृत्ती बळावते. म्हणजे व्यक्ती दैववादी बनून निष्क्रिय होईल अशी त्यांना भीती वाटते. पण हा आक्षेप सरासर चुकीचा आहे. प्रयत्न करणाऱ्यालाच ज्योतिषशास्त्राचा लाभ होतो. दैव त्यालाच साथ देतं जो कार्यरत असतो, आणि ते दैव कार्य केल्यानंतरच त्याला मदत करत असतं आणि पुढे पुढे नेत असतं. आता याच्यासाठी मी तुम्हाला एक उदाहरण सांगते की एखादा कारखान्यामध्ये एक माणूस स्वतः खूप कष्ट करून तो कारखाना चालवत असतो. जेव्हा त्याच्यामध्ये प्रगती दिसते तेव्हा तो आणखीन दोन लोकांना कामाला ठेवतो आणि तो स्वतः आणि ते दोघं जण जेव्हा सतत अविरत काम करत असतात त्यावेळेस त्याच्या दैवाची साथ त्याला आणखीन जोरात मिळते आणि त्याची प्रगती होते. म्हणजे दैवाची साथ मिळवण्यासाठी अथक प्रयत्न करणं हे गरजेचं असतं. मग इथे ज्योतिषशास्त्र त्यांनाच मदत करतं जे सतत कार्यरत असतात. आता दुसरा एक आक्षेप लोकांचा असा असतो की विवाहापूर्वी गुणमेलन केलं जातं, तरीही काही विवाह मोडतातच किंवा अगदी मोडकळीला आलेले असतात. अशा वेळी ज्योतिषशास्त्राच्या बाबतीत ते सत्य आहे की नाही असा आक्षेप घेतला जातो. आता दुसऱ्या बाजूनी जर आपण विचार केला तर ज्या वेळेस डॉक्टर लोक ऑपरेशन करतात नेहमीच सक्सेसफुल होतं का होते ऑपरेशन? कधीतरी सक्सेसफुल होत नाही की नाही. मग जेव्हा ते सक्सेसफुल होत नाही त्यावेळेस आपण असं म्हणतो का की ज्या हे शास्त्र जे आहे किंवा शरीरशास्त्र आणि ऑपरेशन करण्याची शल्यचिकित्सा हे चुकीचं शास्त्र आहे म्हणून मुळीच म्हणत नाही. वैद्यकशास्त्राला आपण मुळीच ठपका देत नाही किंवा त्याला चूकही म्हणत नाही. तसंच विवाह गुणमेलन ही सुखी संसाराची एकमात्र गुरुकिल्ली नाही आहे, त्याच्यावर बऱ्याच घटकांचा परिणाम हा होत असतो. विवाह सफल व सुखी व्हावा यासाठी आवश्यक असलेल्या गोष्टींपैकी एक महत्त्वाची ती गोष्ट आहे. हे नक्की ज्योतिषशास्त्र हे मानवी मनाला हिंमत देणारं, धीर देणारं, दिलासा देणारं आहे. नशिबाला जेव्हा कर्तृत्वाची साथ मिळते त्यावेळेस दुग्ध शर्करा योग होत असतो. कर्तृत्वाला झळाळी येण्यासाठी नशिबाची जोड ही मिळवावीच लागते आणि मग कुठेतरी शरणागती पत्करावी लागते. मग शरणागती पत्करत असताना आम्ही ज्योतिषी काही उपासना सांगत असतो. त्यासाठी नक्षत्रांच्या देवतांचे जप, ग्रहांची दाने, मंत्रांच्या उपासना, योग्य त्या देवतांचे जप, हवन असे लाभकारी उपाय सांगितले जातात. हे काही खूप खर्चिक नसतात, पण मनापासून हे करावे लागतात. आता कुंडलीमध्ये जर आमच्या असं लक्षात आलं की रविग्रह कमजोर आहे, त्यावेळेस आम्ही त्या लोकांना सिद्ध असलेला रामरक्षा मंत्र म्हणायला सांगतो. आता शक्ती मिळवायची आहे, त्याच्यासाठी उपासना करायची, म्हणजे जे काही संकट आपल्या पुढे येणार आहेत त्या संकटांना सफलपणे पार पाडायचं आहे. तर अशा वेळेस मारुतीची उपासना करायला सांगतो पहा, म्हणजे मारुती स्तोत्र म्हणायला सांगतो, वडवानल स्तोत्र वाचायला सांगतो, शक्तीसाठी देवीची उपासना करायला सांगतो. आणि देवीची उपासना करताना त्याच्यामध्ये देवीचं अष्टक, देवी कवच, महालक्ष्मी स्तोत्र, कुलदेवतेची आणि कुलदेवाची मान सन्मान हा वर्षातून एकदा तरी केलाच पाहिजे असं आम्ही सांगतो की मूळ ठिकाणी जा आणि कुलदेवतेचा आणि कुलदेवाचा सन्मान करा, प्रार्थना करून तिथली एनर्जी आपल्याबरोबर घेऊन या, ज्यामुळे आपल्या भोवती संरक्षक कवच तयार होईल. अशा तऱ्हेने ज्योतिषशास्त्र मानवी जीवनासाठी गरजेचं आहे, ज्यामुळे आपल्या मनावर आलेला ताण आणि तणाव कमी होतो, मानसिक आधार मिळतो आणि कार्य करण्याची प्रेरणा मिळते. जसे आपले आई वडील आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात, तशाच प्रकारे देवतांची आराधना व उपासना केल्यावर आपले मानसिक बळ वाढते आणि निर्भयपणे कार्य करायला प्रेरणा मिळते. महाभारतामध्ये महा आता तुम्हाला मी एक गोष्ट सांगते. महाभारतामध्ये द्रौपदीचं वस्त्रहरण होताना द्रौपदीनी सगळ्यांना हाक मारली, भीष्मांना हाक मारली, द्रोणांना हाक मारली, कृपाचार्यांना हाक मारली, धर्मराजांना बोलवलं, भीमाला बोलवलं, अर्जुनाला बोलवलं. हे इतके प्रतितयश लोक तिथे असताना सुद्धा ते कोणीही तिला मदत करू शकले नाही. ज्यावेळेस ती हताश झाली तेव्हा ती कृष्णा तिने कृष्णाचा दावा केला आणि हे कृष्णा, तू कुठे आहेस? माझा एवढा अपमान होताना सुद्धा तुला माझ्याबरोबर यावंसारखं वाटत नाही का? असं जेव्हा हाक मारते त्यावेळेस ताबडतोब कृष्ण तिथे येतो आणि तो तिला वस्त्र पुरवतो. मग जेव्हा तळमळीने आपण परमेश्वराला हाक मारतो त्यावेळेस तो लगेचच तिथे येतो. द्रौपदीने कृष्णाला विचारलं की हे कृष्णा, तू लवकर का नाही आला? माझा इतका मोठा अपमान होत होता, मानहानी होत होती. तेव्हा श्रीकृष्ण म्हणला, तू मला लवकर कुठे हाक मारलीस? तू जेव्हा माझा हाक मारलीस त्यावेळेस मी हजर झालो. म्हणजे आपल्याला परमेश्वराची उपासना कशासाठी करावी लागते? तर जेव्हा आपण परमेश्वराची आराधना करतो आणि संकटात असतो त्यावेळेस आपण त्याला हाक मारतो, त्यावेळेस तो ताबडतोब आपल्याकडे हजर होतो. म्हणून उपासना आणि जप आपण केले पाहिजे. जर आता त्याच्यासाठी उदाहरण घ्यायचं झालं तर आपल्याला ज्या वेळेस अडचणीचा काळ असतो त्यावेळेस उपयोगी पडण्यासाठी आपण बँकेत पैसे ठेवतो पहा, आणि ते पैसे सतत ठेवत राहतो का? तर ज्यावेळेस आपल्यावर खूप मोठी अडचण येईल किंवा अत्यंतिक गरज असेल त्यावेळेस आपल्याला त्या बँक अकाउंटमधनं पैसे मिळतील. त्याचप्रमाणे जर आपण परमेश्वराची उपासना जप केला तर बँकेत ठेवलेल्या पैशाचा जसा संकटकाळी उपयोग होतो तशीच उपाययोजना जे आपण बँकेमध्ये, ईश्वराच्या बँकेमध्ये जपाच्या साह्याने जे भाग्य वाढवलेलं असतं ते आपल्याला संकटाच्या काळामध्ये उपयोगी येतं. म्हणूनच आपण सतत उपासना आणि आराधना करायला पाहिजे. ज्या ज्या वेळेस आपण संकटात असतो त्या त्या वेळेस आपल्याला उपयोगी पडण्यासाठी परमेश्वराने धावून यावं असं आपल्याला वाटतं की नाही? मग ज्योतिषशास्त्र सर्वसामान्य माण माणसांसाठी उपयोगी हे आहेच, त्यांना ते संकटातून बाहेर काढतं आणि सुखरूपपणे कार्य करायला प्रवृत्त करतं. मग ते ज्योतिषशास्त्राच्या आधारे त्यांनी जर मार्गदर्शन घेतलं असेल तर आलेली कितीही संकटं ते लीलया पेलू शकतात.